देवाभाऊ, तूच सांगून टाक की एकदा, करोडोंच्या जाहिरातींचा पैसा नेमका कोणाच्या खिशातून उधळला आहे? देवाभाऊ, तू कोणाचा तरी लय मोठा अब्जो रुपयांचा फायदा केला आहे का? या उपकाराची फेड म्हणून या करोडोंच्या जाहिराती त्याने दिल्या? भाऊपासून दुरावलेल्या मराठा समाजाला खुश करण्यासाठी या शेकडो कोटी जाहिरातींचा सोपस्कार. कोटींच्या जाहिराती भ्रष्टाचाराच्या पैशातून केल्याच का? की अजून कोणी मोठा बिल्डर, कॉन्ट्रॅक्टर किंवा कंपनीने केला? देवाभाऊ, उत्तर द्या महाराष्ट्राला. अखेर एवढा शेकडो कोटींचे घबाड मिळाले कुठे? मुंबईत मराठा समाजाने आरक्षणासाठी मनोज जरांगे यांच्या नेतृत्वात उपोषण केले होते. या उपोषणादरम्यान जरांगेंनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांवर अतिशय टोकाचे आरोप केले होते. फडणवीस सरकार इंग्रजांपेक्षाही बेकार असल्याचे जरांगे यांनी म्हटले होते. आंदोलकांना सरकार त्रास देत आहे असा आरोप जरांगेंनी त्यावेळी केला होता. मराठा आरक्षण आंदोलनाने फडणवीसांची मोठ्या प्रमाणात नाचक्की झाल्याचेच दिसून आले. जरांगेंच्या मागण्या मान्य करून आंदोलन थांबले, पण महाराष्ट्रातील मराठा समाजामध्ये फडणवीस यांच्याबद्दलची नकारात्मक प्रतिमा तयार झाली होती. मराठा समाजाचा आक्रोश, नकारात्मकता कमी करण्याच्या हेतूने फडणवीसांनी चांगलीच शक्कल लढवली अन सात सप्टेंबरला राज्यातील सगळ्या मराठी, हिंदी, अगदी इंग्रजी वर्तमानपत्रांमध्ये, टी व्ही चॅनलवर, सर्व शहरांमध्ये देवाभाऊच्या नावाने जाहिरातबाजी केली. या जाहिरातीत देवाभाऊ अर्थात देवेंद्र फडणवीस शिवाजी महाराजांच्या चरणी फुले अर्पण करताना दिसत आहे. या जाहिरातीत देवाभाऊ आणि शिवाजी महाराज एवढेच दिसत आहे. या दिवशी ना शिवजयंती होती, ना महाराजांची पुण्यतिथी होती, ना राज्याभिषेक दिन होता. मग इतिहासात पहिल्यांदाच एखाद्या मुख्यमंत्र्याची शेकडो कोटी रुपये खर्चून जाहिरातबाजी केल्याची बहुधा ही पहिलीच वेळ असावी. शेकडो कोटींची जाहिरातबाजी देवाभाऊंनी फक्त आणि फक्त मराठा समाजाला खुश करण्यासाठीच केली आहे. बघा मी कसा शिवभक्त आहे हे दाखविण्याचा केविलवाणा प्रयत्न करोडो रुपये खर्च करून केला आहे. यापूर्वी फडणवीस यांनी शिवाजी महाराजांच्या जयंती, पुण्यतिथी किंवा राज्याभिषेक दिनी पूर्ण पान तर सोडा, पण पाव पानाची देखील जाहिरात दिल्याची कुठेच नोंद नाही. फडणवीसांच्या जाहिरातींचा करोडोंचा खर्च नेमका कुणी अन का केला हा प्रश्न विरोधकांनी उपस्थित केला. पण देवाभाऊंच्या मागे दिल्लीची मोठी महाशक्ती असल्यामुळे ईडी, सीबीआय अजिबात याबाबत चौकशी करण्याची मर्दुमकी दाखवणार नाही. कारण भाजपाचे तत्वच आहे, आपल्या पक्षाशी संबंधित किंवा आपल्याबरोबर सत्तेत सहभागी असलेल्यांवर ईडी, सीबीआय, इन्कम टॅक्सचा अजिबात प्रयोग करायचा नाही. तो प्रयोग फक्त आणि फक्त विरोधकांवरच करायचा आणि विरोधकांना घाबरवण्याचाच प्रयत्न करायचा. या तत्वावरच भाजपा पक्ष आधारलेला आहे. देवाभाऊने शेकडो कोटींच्या जाहिरातींवर उधळलेला पैसा नेमका कोणी खर्च केला आहे याबाबत महाराष्ट्राला सत्य कळेल का? देवाभाऊ तर पारदर्शक कारभाराच्या लय मोठ्या मोठ्या गप्पा मारतात, मग निनावी शेकडो कोटींच्या जाहिराती भ्रष्टाचाराच्या पैशातूनच आहे का, असा प्रश्न उपस्थित होतो. रोहित पवार, संजय राऊत यांनी देखील शंभर ते दीडशे कोटींच्या या जाहिराती असल्याचे म्हटले आहे. जाहिराती किती पण द्या याबद्दल दुमत नाही, पण त्या निनावी का? म्हणजेच या निनावी जाहिराती मुख्यमंत्री फडणवीस यांनी भ्रष्टाचाराच्या पैशातून दिलेल्या आहेत असेच महाराष्ट्रातील जनतेने समजायचे का? की कोणी मोठा बिल्डर, कॉन्ट्रॅक्टर, कंपनी जिचा देवाभाऊने अब्जो रुपयांचा फायदा केला आहे आणि त्या बदल्यात करोडोंच्या जाहिराती दिल्या आहेत? देवाभाऊ घसा ओरडून ओरडून, किंकाळून किंकाळून सांगतात की आमच्या सरकारमध्ये भ्रष्टाचाराला थारा नाही, नाही, नाही. मग देवाभाऊ एखादी पत्रकार परिषद घेऊन या राज्याला सांगूनच टाका की तुमच्या संबंधित निनावी शेकडो कोटींच्या जाहिराती कोणी प्रकाशित केल्या आहेत. महाराष्ट्र तुमच्या उत्तराची वाट बघतोय. होऊ द्या की दूध का दूध आणि पाणी का पाणी. दिल्लीतील महाशक्तीच्या जोरावर तुम्ही उत्तरही देणार नाही, पण आम्हा महाराष्ट्रातील जनतेच्या डोक्यात मात्र प्रश्न घोळतच राहील की शेवटी देवाभाऊंनी शेकडो कोटींच्या जाहिरातींसाठीचा पैसा नेमका आणला कोणाच्या खिशातून?